तो विठ्ठल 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 जे माझं आहे ते माझ्या भावाचं आहे, याचं नाव रामायण. जे माझं आहे आणि माझ्या भावाचं आहे ते माझं आहे, याचं नाव महाभारत. बघा, सुईच्या टोकावर बसेल एवढी माती सुद्धा मी पांडवांना देणार नाही. आणि भरतानं सांगितलं, देवा राज्य तुझं, मी पण तुझा, फक्त तुझ्या चरणांचा पाईक म्हणून मी काय करणार आहे, राज्य कारभार करणार आहे. म्हणून हिंदू धर्मामध्ये हा दशरथ राजाला मुलं किती? चार. दशरथ राजाला मुलं चार. आणि भारतीय संस्कृतीचे पुरुषार्थ किती? चार. भारतीय संस्कृतीचा पहिला पुरुषार्थ धर्म, अर्थ, काम, मोक्ष. आता धर्म म्हणजे कोण? तर धर्म म्हणजे राम. अर्थ म्हणजे कोण? अर्थ म्हणजे शत्रुघ्न. काम म्हणजे कोण? तर काम म्हणजे लक्ष्मण. आणि मोक्ष म्हणजे कोण? तर भरत म्हणजे मोक्ष. बघा, धर्म म्हणजे राम आणि राम म्हणजे कशा करता रामाला धर्म म्हणायचो? कशा करता रामाला धर्म म्हणायचं? कारण एकच आहे, रामाचं वचन एक, रामाची पत्नी एक आणि रामाचा बाण एक. वचनी एक, पत्नी आणि एक बाणी, याचं नाव आहे राम. राम म्हणजे धर्म. सध्या धर्म बुडाला. आपला धर्म काय झालाय? आपला बरं का, बाकीच्यांचा धर्म जागेवर आहे, बाकीच्यांचा धर्म जागेवर आहे, त्यांचं तीन तीन वेळा नमाज आहे बिचारांचा, आपण काही कोणाबद्दल म्हणू नये. आपलं सगळं पालथं पडलंय. आता का पालथं पडलंय जरा लक्ष द्या. का पालथं पडलंय? आपण आपल्या पोरांना घरी असताना कपाळाला काहीतरी लावायला शिकवलंय का? बर, त्यांच्या इंग्रजी शाळेमध्ये त्यांना ते लावू दिलं जातं का? मग गावातली जी शिक्षण कमिटी आहे ती कोणत्या झोपा काढते? प्रत्येक गावातली, आमच्या गावातली तीच आहे, तुमच्या गावातली तीच आहे. नाहीतरी इंग्रजी शाळेत शिकून फायदाच काय? Johnny Johnny yes papa, eating sugar no papa, telling lies no papa, open your mouth. काय काय नेमकं हे? अहो, आमच्या बहिणाबाई चौधरींनी कविता लिहिली होती, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताले चटके तेव्हा मिळते भाकर. हे असलं काहीच नाही. Twinkle twinkle little star, how I wonder what you are. काय नेमकं म्हणजे काय ह्याला अर्थ आहे का नाही का काय? हे असलं शिकून आपली असं आहे बरं का.
परदेशामध्ये इस्कॉन नावाची एक कृष्णाचं आपल्याकडचीच आहे ती संस्था, परदेशामध्ये ती कार्य करते श्रीकृष्ण परमात्म्याच्या इस्कॉनच्या माध्यमातून. आणि त्या परदेशामध्ये भारतीय संस्कृती चांगली आहे म्हणून तिथले पुरुष धोतर घालतात, किंबहुना पांढरी लुंगी घालतात, पांढरा नेहरू घालतात, तिथल्या स्त्रिया बिचाऱ्या पदर घेतात. ती आपल्याकडे आदर्श म्हणून आपण कुठं चाललोत काय माहिती. आपण एवढं एवढं घालून फिरायला लागलो. कशाचा मेळ महाराज, कशाला राहिलेला नाही. विषय असा चालला होता, आपण आपल्या पोरांना गंध लावायला पहिल्यांदा शिकवलं पाहिजे आणि शाळेमध्ये जाऊन सांगितलं पाहिजे आमचं पोरग गंध लावून येणार. शाळा बंद करायची असली तर बंद करा, पण गंध लावल्याशिवाय आमचं पोरग येणार नाही. चार कारण आहेत बघा, चार कारण हिंदू धर्माच्या ऱ्हासाची चार कारण. पहिलं कारण, माथा तिलक रहित. माथा कितीतरी माणसं कपाळाला काहीच लावीना गेली. इबीत लावा चालेल, भंडारा लावा चालेल, कुंकू लावा चालेल, भैरवाचा गुलाल लावा, पण काहीच न लावता फिरणे म्हणजे बर. मुखा मुख कसं पाहिजे? मुख हे मंत्ररहित नसलं पाहिजे. आता मंत्ररहित शब्दाचा अर्थ काय? वेदाच्या ऋचा वाचा असा नव्हे. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ.
मंत्र
छत्रपती शिवाजी महाराजांनी फार सुंदर मंत्र दिलाय बघा सगळ्यांना. प्रत्येक लढाईला जाताना छत्रपती शिवाजी महाराज काय म्हणायचे? हर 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 एवढा सुंदर मंत्र असताना मग आपण मंत्र मानला पाहिजे का नाही?
महादेव महादेव.
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी हर हर महादेव श्री शिवाय नमस्तुभ्यम अवधूत चंदन.
श्री गुरुदेव दत्त.
हे असं आपण म्हणावं लागेल ना. लोक पाच पाच वेळा नमाज पडायली, लोक प्रत्येक काय काय करायले ना, आपलं सगळं मागं पडायला, ह्याला कसं करायचं? डोकं तिलक रहित नसलं पाहिजे, बरोबर. दुसरी गोष्ट, वाणी मंत्र रहित नसली पाहिजे. महिला मंडळ चपात्या लाटताना म्हणी जावा काहीतरी, हा जावच काढू नका ना. किती दिवस काढणार जावच? सासूच काढू नका. काय तिचं गेलं मसनाला हाड गेली, तुम्ही कुठवर तिचंच काढीत बसता, काय विषय? मालकाच तरी कुठवर काढतात, जाऊ द्या त्याला. आता कुठं भजनाला जाऊ नाही तर कीर्तनाला जाऊ नाही तर तिकडेच कुठं कुठं येणं घेऊन बसू बापरीचं, काय करायचं नाही. कुठवर तुम्ही त्याची काळजी करणार, कुठवर? आणि तुम्ही तरी कशामुळे त्यांची काळजी करायची? कुणीच कुणाची काळजी. आणि त्यातले त्यात बरं का तुमचा असा विषय बरं का, विषय असा आहे, मी मागं पण एकदा दोनदा हा विषय सांगितलाय की पुरुष मंडळीने पुण्य काय करायचं?
कमी नाही करायचं, जास्त करायचं. स्त्रियांनी पुण्य कसं करायचं? कमी करायचं. तुम्ही डबल प्रॉफिट मध्ये, ह्याने केलेलं अर्ध आधीच तुम्हाला, बरं तुम्ही केलेलं पाप आपोआप ह्यांना. तुम्ही डबल प्रॉफिट मध्ये येत ना. महिला मंडळ म्हणजे काय जोक आहे काय? हे का तुम्ही पुण्य केलं तुमची तुम्हाला, तुम्ही पाप केलं अर्ध ह्यांना, ह्यांनी महापापी येतो. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठाला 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 विठाला.
पहिलं कारण गंध लावा, दुसरं कारण मुखामध्ये मंत्र काहीतरी म्हणत राहा. रामकृष्ण हरी सर्व मंगलम मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तिसरं कारण घरावर लावा निशान, कशाचं? भगवा झेंडा, हनुमंतरायांचा भगवा झेंडा लावा प्रत्येक माणसाने आपापल्या घरावरती लावायचा बरं का उद्यापासून भगवा झेंडा. हा. आणि चौथं कारण मन हे कसं पाहिजे? आस्था रहित नसलं पाहिजे. म्हणजे मनामध्ये प्रभूबद्दल काय असली पाहिजे? आस्था असली पाहिजे, प्रेम असली पाहिजे. उत्तर भारतामध्ये प्रेमानंद महाराज नावाचे एक महाराज आहेत, कोणी पाहिलेत का? हा, तर प्रेमानंद महाराजांना बावीस वर्षापासून दोन किडण्याच नाहीत महाराज. बावीस वर्ष झाले दोन्ही किडण्या कामच करत नाहीत महाराज, दोन्ही किडण्या काम करत नाहीत. महाराज अजून ठणठणीत आहेत. महाराजांना एका पत्रकारानं प्रश्न विचारला, म्हणले महाराज लोकांची एक किडनी गायब असली तर लोक चालू शकत नाहीत, तुमच्या दोन्ही किडण्या काम करत नाहीत, तुम्ही जिवंत कसे आहात आणि तुमच्या चेहऱ्यावर हे हसू कसं आहे? महाराजांनी उत्तर फार सुंदर दिलं. महाराजांनी सांगितलं माझ्या दोन्ही किडण्याचं मी नामकरण केलंय. काय? एका किडनीचं नाव ठेवलंय राधा आणि दुसऱ्या किडनीचं नाव ठेवलंय कृष्ण. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
या सर्व अनुषंगानं तुकोबारायांनी ज्ञानी माणूस काय करतो हे अभंगाच्या पहिल्या चरणात सांगितलं.
सेवितो हा रस वाटितो अनेका, सेवितो हा रस वाटितो अनेका,
सेवितो हा रस वाटितो अनेका, सेवितो हा रस वाटितो अनेका,
काय होऊ नका रान भरे, काय होऊ नका रान भरे, विठेवरी जाते पाऊले समान, विठेवरी वरी जाती पाऊले समान.
अरे होऊ नका रानभरी, अरे होऊ नका रानभरी, तिथे वरी जाते पाऊले समान, तिथे वरी जाते पाऊले समान. सेवितो हा रस वाटितो अनेका, घ्यारे होऊ नका रानभरी.
रान
आता सेवन करतो आणि वाटतो. कोणता रस सेवन करतो आणि कोणता रस वाटतो? जो रस सेवन करतो तोच वाटतो. मग तो कोणता रस आहे? सेव ब्रह्मरस आवडीने, सेव ब्रह्मरस आवडीने, सेव ब्रह्मरस आवडीने, सेव ब्रह्मरस. मृदंग श्रुती घोष, मृदंग श्रुती घोष, मृदंग श्रुती घोष, मृदंग श्रुती घोष.
सेव
सेवू ब्रह्मरस आवडीने. आता ब्रह्मरसाचे आपण अधिकारी आहेत का? ब्रह्मरसाचे आपण अधिकारी नाहीत. त्याचं उत्तर असं आहे महाराज, ब्रह्मरस गोडी तयासी फावली, समूळ वासना निमाली ज्याची, किंवा विषयी विसर पडिला निशेष, अंगी ब्रह्मरस ठसावला.
तिला निषेध ठसावला
विषयांचा आपल्याला काय व्हावं लागेल? विसर पडावा लागेल. त्यावेळेस आपण ब्रह्मरसाचे अधिकारी होऊ. मग आपण कोणत्या रसाचे अधिकारी आहेत? तर आपण आहोत भक्ती रसाचे अधिकारी. मग एका बाजूला भक्ती रस आहे आणि दुसऱ्या बाजूला अभंगाचं उत्तर चरण आहे. काय आहे? पहिल्या चरणाचा उत्तर भाग असा आहे, घ्या रे होऊ नका रानभरी. अभंगाचा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे घ्या रे होऊ नका रानभरी. याचा अर्थ असा की लोक रानभरी होतात का काय, हा तुकाराम महाराजांना प्रश्न आहे. रानभरी म्हणजे काय? रानभरी म्हणजे काय? तर रानभरी म्हणजे आपल्या विषयापासून लांब जाणं, याला काय म्हणतात? रानभरी. बरं, रानभरी म्हणजे काय? म्हणजे याचा अर्थ खऱ्याला विसरून कुठे जातात?
तुका म्हणे कैसे आंधळे हे जन गेले विसरून खऱ्या.
आंधळे गेले विसरून खऱ्या ज्ञानोबा.
आता खरं नेमकं काय आहे? खरं नेमकं काय आहे? ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है, आ, सत्यम शिवम सुंदरम. घ्या
सत्यम शिव
शिवम सुंदरम, आ सत्यम शिवम सुंदरम, सत्यम शिवम सुंदरम, सत्यम शिवम सुंदरम. ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है. सत्यम शिवम सुंदरम, सत्यम शिवम सुंदरम, सत्यम शिवम सुंदरम. एकच सत्य आहे. काय? ब्रह्मम सत्य जगन मिथ्या. जग कसं आहे? जग सगळं कसं आहे? मिथ्या आहे. आणि आपण कुठं आहेत? मिथ्याच्या पाठीमागं. किती माणूस किती माणूस विषयामध्ये गुंतलेला असतो, किती माणूस विषयामध्ये गुंतलेला असतो. एकदा एका नवरा बायकोचं भांडण झालं. होऊ नये, होऊ नये नवरा बायकोचं भांडण, पण झालं. आता जगतामध्ये बायकांचा एक हक्क आहे बरं का. बायका गरिबीत संसार करू शकतात, शकतात का नाही? बर. नवऱ्याला पगार कमी आहे, संसार करू शकतात का? करू शकतात. नवरा शेतकरी भेटला, संसार करू शकतात का? करू शकतात. नौका नवरा नोकरदार भेटला, संसार करू शकतात का? पण नवऱ्याला बिगर भांडता संसार. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. भांडणे हा आमचा जन्मसिद्ध हक्क आहे आणि आम्ही तो करणार. हे म्हणजे असंच आहे सगळं. म्हणजे ही लोकांच्या घरचं नाही, घरोघरी मातीच्याच आहेत चुली. उगही उग आपलं माईक समोर उभारल्यावर तेवढं असतं, बाकीचं काय नसतंय. घरी काय नाही बघा. हे बघा, कोणाच्याही घरी कसं आहे, कुणाच्याही घरी कुणी मांजर आहे, बाहेर किंग कोबरा आहे. बाहेर वाघ असतील माणसं, म्हणजे गावचे वाघ, देशाचे वाघ, शहराचे वाघ, सगळे वाघच वाघ आहेत. पण घरी गेल्यावर ते बघा असं आहे बरं का. एका महाराजाकडे एक जणाला एक जणाला पाठवलं, एका महाराजाकडे पाठवलं बरं का. ऐका महाराजा, थोडा ऐका, थोडा ऐका. एका महाराजाकडे एक माणूस गेला.
एका महाराजाकडे एक माणूस गेला आणि महाराज म्हणला, स्त्री म्हणजे काय? महाराजांनी उत्तर दिलं, स्त्री म्हणजे शक्ती. महाराजांनी काय उत्तर दिलं? स्त्री म्हणजे शक्ती. मग त्या माणसानं विचारलं, पुरुष म्हणजे काय? महाराजांनी उत्तर दिलं, सहनशक्ती. म्हणजे याने काय करायचं? अन्याय करायचं, आणि ह्याने काय करायचं नाही. बघा, आता तुम्हाला एक अजून एक बारकावा सांगतो. अं, आंबाबाईचं वाहन कोणतं आहे? आंबाबाईचं वाहन कोणतं आहे?
वाघ आहे वाघ.
वाघ आहे. हा, आंबाबाईचं वाहन वाघ आहे. म्हणजे कसं आहे, प्रत्येक घरी लग्न झाल्यानंतर वाघावर
वाघ.
वाघावरच बसतात त्या. असंच आहे ते. म्हणजे ते ते काय हे बघा, प्रतिकात्मकच परमार्थ असतो. प्रतिकात्मकच काय असतो? परमार्थ असतो. महाराजांना मग तदनंतर काय झालं, त्या माणसाचा विवाह झाला. विवाह झाल्यानंतर तिची बायको त्याला रोज भांडायली, रोज भांडायली, रोज भांडायली. मग तो परत त्या महाराजाकडे गेला. कोणत्या महाराजाकडे? ज्यांनी काय सांगितलं होतं, पुरुष म्हणजे सहनशक्ती, स्त्री म्हणजे शक्ती. त्या महाराजाकडे गेला आणि महाराजांना विचारलं, मला बायको कंट्रोल मध्येच राहणार ना माझी. ती म्हणला, अरे येड्या, माझी राहत असती तर मी बैरागी झालो असतो का असं? आणि तू माझ्याकडे आलाच कशाला, मीच बैरागी येऊन बसले माझ्या ऐका ना म्हणून, आणि तू माझ्याकडे समस्येचं समाधान विचारायला आला कसं रे असं. हा, ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है, आ सत्यम शिवम सुंदरम, आ सत्यम शिवम सुंदरम. जगतामध्ये माणसं खऱ्याच्या मागे आहेत का खोट्याच्या?
खोटे.
माणसं खरे. हे बघा, असं झालं बरं का. आपल्याला सर्वांनी एक गोष्ट माहिती आहे बघा, लाकूड तोड्याची. काय झालं, एक होता लाकूड तोड्या. हा लहान लेकराची गोष्ट आहे, पण जरा सांगतो तुम्हाला, आवडल अशी सांगतो, ऐका. एक होता लाकूड तोड्या, आणि लाकूड तोड्यानं लाकूड तोडता तोडता काय झालं, कुऱ्हाड त्याची नदीत पडली. शंकर पार्वतीचं विमान आलं. शंकर पार्वतींनी पार्वतीने विचारलं, अहो बघा ना कोण रडतंय. शंकराचे आय कशाला तू मध्ये मध्ये बघायला जाते, ह्या लोकांच्या समस्या सोडवता सोडवता आपल्याला कंटाळा येईल. पार्वतीने सांगितलं उतरवा खाली. उतरवलं, विमान खाली उतरवलं. का रे बाबा का रडतोस, मी देव आहे. नदीत उतरून तलवार काढून कुऱ्हाड काढून दिली तांब्याची. देवा ही माझी कुऱ्हाड नाहीये, चांदीची काढून दिली. ही माझी कुऱ्हाड नाही, सोन्याची कुऱ्हाड काढून दिली. ही माझी कुऱ्हाड नाहीये, भगवंताला पटलं की हा कसा आहे, इमानदार आहे. मग ह्याला ही लोखंडाची काढून दिली. आणि देवानं काय केलं, सगळ्याच कुऱ्हाडी कुणाला दिल्या? भक्ताला दिल्या. ही कुठली घटना आहे? ही सत्ययुगातली. आता कलियुगातली घटना आहे का? कलियुगात कशी घटना आहे बघा. एक जणाचं लग्न होईना, आता होतच नाहीत लग्न, पण होईना एक जणाचं लग्न, होईना एक जणाचं लग्न. ती गेला एका महाराजाकडे. आता आमच्यासारख्या महाराजाकडे लोक येत येत, बघा बघा बघा, आता काय बघा कुणाला माहिती, पण बघा तर बघा. मग महाराजांनी सांगितलं, म्हणले काय नाही, एकवीस दिवस दररोज मारुतीला एकशे आठ प्रदक्षिणा घालायच्या, रोटीची माळ घालायची, तुझं मारुती तुला दृष्टांत देतील आणि तुझं लग्न होऊन जाईल बरं का. मग ह्यानं चालू केलं की बाबा रोज मारुती रायांना प्रदक्षिणा घालायला चालू केल्या, रोज एकशे आठ प्रदक्षिणा घालायचा, रोटीची माळ घालायचा. आणि एकवीसव्या दिवशी ह्याला वाटलं कुठलं मारुतीराय येते तर, पण आले मारुतीराय आले. म्हणले बोल काय पाहिजे तुला? देवा म्हणला माझं लग्न. मग काय म्हणतोस? म्हणला देवा मला सुंदरात सुंदर बायको पाहिजे. म्हणजे सुंदर म्हणजे कशी? मला नटीसारखी बायको पाहिजे. काय बोलतो नटीसारखी? मग तू कुठल्या धर्माचा आहेस बाबा? आता देवाला विचार पडला कुठल्या काळातलं सौंदर्य पाहिजे याला, म्हणजे बौद्धिक सौंदर्य पाहिजे, ज्ञानाचं सौंदर्य पाहिजे, कर्तृत्वाचं सौंदर्य नाही का? बरंच आहे की नाही? काही काही बाईक बायका अशा असतात समजा की बाबा डॉक्टर आहे, की कुठलं सौंदर्य आहे? कर्तृत्वाचं सौंदर्य आहे. कोणी I P S आहे, कोणी ज्ञानाचं सौंदर्य आहे. मग ह्याला सौंदर्य कुठलं पाहिजे? ह्यानं सांगितलं नटीसारखी. म्हणलं आता नटीसारखी देवानं बायको द्यायची कुठली? म्हणले तू कुठल्या धर्माचा आहे? त्याने एकही उत्तर दिलं नाही. अरे म्हणले ह्याला धर्मच मान्य नाही काय की बाबा. मग असं कर म्हणले, तू जर हिंदू धर्माचा असशील बरं का, तू जर हिंदू धर्माचा असशील तर तुला मी रश्मिका मंदाना नटी आहे बरं का, तिच्यासारखी बायको, ती नव्हे ती नव्हे तिला नवरा असेल, ती यायचा भांडायला आपल्याला, तिच्यासारखी बायको देतो. तू जर मुस्लिम असशील तर तुला कॅटरीना कैफ सारखी बायको देतो. तू जर ख्रिश्चन असशील तर तुला जेनेलिया सारखी बायको देतो. मग तुझं नाव काय? त्यानं नाव सांगितलं, माझं नाव आहे अब्दुल तुकाराम फर्नांडिस. त्याला वाटलं या कुऱ्हाडी जशा सगळ्यात दिल्या होत्या का नाही तशा कॅटरीना कैफ ह्यालाच. ती अहो असं कुठं होत असतं का? मारुतरायाने विचार केला, म्हणलं असं नाही जमत बरं का, तुला शांताबाई देऊन टाकतो. विठाला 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 सेवितो हारस वाटितो आणि का घरी होऊ नका रानभरी. अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
विठेवरी जाते पाऊले समान, विठेवरी जाते पाऊले समान.
देवरे जाते पाऊले समान.